श्री स्वामी समर्थ. स्वागत करते तुमचं Sonali New Shareing या चॅनलमध्ये. आपल्याकडे येत्या दोन डिसेंबर दोन हजार चोवीसपासून मार्गशीर्ष महिन्याची सुरुवात होत आहे. मार्गशीर्ष महिना हा व्रतवैकल्याचा महिना म्हणून ओळखला जातो. मार्गशीर्ष महिन्याच्या पहिल्याच दिवशी देव दीपावली आहे आणि त्याच दिवसापासून खंडेराव महाराजांचं षडरात्र उत्सव साजरी होणार आहे. तर षडरात्र म्हणजे काय, तर जसे आपण देवीचं नवरात्र करतो तसंच खंडेराव महाराजांचं नवरात्रच म्हणूया, तसं त्यांचं हे षडरात्र असतं. नवरात्र नऊ दिवसांचं असतं आणि षडरात्र हे सहा दिवसांचं असतं. ज्याप्रमाणे आपण आपल्या देवीची देवीचा घट बसवत असतो त्याचप्रमाणे देवाचा देखील घट बसवला जातो आणि सहा दिवस त्यांना वेगवेगळ्या प्रकारच्या माळासुद्धा चढवल्या जातात. तर त्या माळा कोणत्या, तसेच आपल्याला या सहा दिवसांमध्ये खंडेराव महाराजांची कोणती सेवा करायची तेच आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. आपण आपल्या कुलदेवीचा खूप कुळधर्म आणि कुळाचार करतो, देवीचे नवरात्र पकडतो, देवीचं सगळं काही नीटनेटकं करतं, पण आपल्याकडून अजाणतेपणे कुलदेवाची सेवा राहून जाते. तर प्रत्येकाने वर्षातून एकदा तरी कुलदेवी आणि कुलदेवाला गेलंच पाहिजे. वर्षातून एकदा वेळ काढून कुलदेवीला गेलं पाहिजे, कुलदेवाला गेलं पाहिजे, तरी ओटी भरली पाहिजे, जेणेकरून त्यांची कृपा ही आपल्यावर राहील. कारण कुळदेव आणि कुलदेवी हे आपले मायबाप असतात. ज्याप्रमाणे आपल्या आई वडिलांची कृपा आपल्यावर असते त्याचप्रमाणे कुलदेवी आणि कुलदेव यांची देखील कृपादृष्टी आपल्यावर असेल तर आपल्यावर कोणतेच संकट येत नाही. म्हणून ज्याप्रमाणे आपण आपल्या कुलदेवीची सेवा करतो त्याचप्रमाणे आपल्याला आपल्या कुलदेवाची सेवा करणे देखील गरजेचे आहे. आणि आपल्या अवघ्या महाराष्ट्राचं कुलदैवत म्हणजे खंडेराव महाराज आहे. तर आपल्याला या षडरात्रीमध्ये खंडेराव महाराजांची अत्यंत साधी आणि सोपी अशी सेवा करायची. सहा दिवसांमध्ये आपल्याला कुलदेवाचा उपवास करायचा असतो. ज्याप्रमाणे आपण नवरात्रामध्ये नऊ दिवस उपवास करतो त्याचप्रमाणे या सहा दिवसांमध्ये देखील आपल्याला उपवास करायचा आहे. उपवास अगदीच उपाशी राहून करू नका, फळे खाऊन किंवा तुम्ही खिचडी वगैरे खाऊन सुद्धा हा उपवास करू शकता. नंतर आपण जसे देवीसमोर अखंड नऊ दिवसाचा नंदादीप लावतो तसंच आपल्याला या षडरात्रीमध्ये या सहा दिवसांमध्ये कुलदेवाच्या नावाने अखंड सहा दिवस नंदादीप लावायचा आहे. तो दिवा शक्यतो विझणार नाही याची काळजी घ्या. या सहा दिवसांमध्ये घट बसवला तरीही चालणार आहे आणि नाही बसवला तरी सुद्धा चालणार आहे, पण तुमच्याकडे प्रथा पद्धत असेल तर तुम्ही आवर्जून घट बसवायलाच हवा आणि नसेल बसवत बसवत तरीही तुम्हाला या सहा दिवसांमध्ये देवीच्या देव्हाऱ्यामध्ये देवाच्या देव्हाऱ्यामध्ये तुम्हाला सहा दिवस अखंड नंदादीप लावायचा आहे. त्याचबरोबर तुम्हाला मल्हारी सप्तशतीचे पाठ देखील करायचे आहे. मल्हारी सप्तशती हा ग्रंथ अतिशय छोटा आहे, एक ते दीड तासात हा वाचून होतो. ज्यांचा स्पीड जास्त असेल त्यांचा पाऊण किंवा एक तासात सुद्धा होतो. पण सकाळी किंवा संध्याकाळी कोणत्याही वेळेत तुम्ही मल्हारी सप्तशतीचा पाठ करू शकता. पण या सहा दिवसांमध्ये तुम्हाला शक्य होईल तितके जास्त तुम्ही सप्तशतीचे पाठ केले तरी चालणार आहे किंवा रोज एक केला तरीही चालणार आहे. मल्हारी सप्तशती हा अत्यंत लाभदायक आणि फायदेशीर असा ग्रंथ आहे. ह्या ग्रंथाचं वाचन केल्याने, पाठ केल्याने तुमच्या घरातील संकट, कलह, द्वेष मिटतात, राहिलेले अपूर्ण कामे पूर्ण होतात. जर घरात कोणाचा भांडणतंटा चालू असेल तर ते सुद्धा शांत होतो. त्याचप्रमाणे अनेक सांसारिक अडचणीसुद्धा दूर होतात. या सहा दिवसांमध्ये घट बसवणार असेल तर घटासाठी वेगवेगळ्या प्रकारच्या सहा माळा आपल्याला घालायच्या आहे. त्यामध्ये पहिली माळ ही नागवेलीची आहे, दुसरी माळ तुळशीची आहे, तिसरी पिवळा झेंडू, चौथी शेवंती, पाचवी पांढरी रुई आणि सहावी माळ चाफ्याच्या फुलांची आहे. तर अशा प्रकारच्या सहा माळा आपल्याला या षडरात्रीमध्ये त्या घटावरती घालायच्या आहेत. तरीही जे लोक घट बसवणार असतील, ज्यांच्याकडे प्रथा असेल त्यांनी आवर्जून घट बसवा. जे घट बसवणार नसतील तरीही त्यांनी आपल्या घरातील देवघरामध्ये अखंड नंदादीप लावा. त्याचबरोबर मल्हारी सप्तशतीचे पाठ करा. घरामध्ये मांसाहार करू नका. शक्यतो वातावरील वातावरण जितकं सात्विक आणि पवित्र ठेवता येईल तेवढं पवित्र ठेवा. ज्याप्रमाणे आपल्याला आपल्या कुलदेवते कुलदेवीची गरज असते त्याचप्रमाणे आपल्याला आपल्या कुलदेवतेची सुद्धा गरज असते. वर्षातून सगळ्यांनी एकदा तरी कुलदेवाला जावे. त्यानंतर चंपाषष्टीला सर्वांनी आवर्जून तळी भंडारा आपल्या घरामध्ये उधळावा. असं म्हणतात की खंडेराव महाराजांनी मनात आणलं तर ते पिवळ्याचं ढवळं करतात, नाहीतर ढवळ्याचं पिवळंसुद्धा करतात. खंडेराव महाराजांची कृपादृष्टी जर आपल्या घरावर असेल तर आपल्याला कोणत्याही प्रकारची आर्थिक अडचण सुद्धा येत नाही. त्यामुळे सर्वांनी आवर्जून या षडरात्रीमध्ये आपल्या खंडेराव महाराजांची होईल तितकी सेवा अत्यंत मनापासून करा. नंतर मी असं सांगेन की ज्यांनी कोणी ह्या सगळ्या सेवा नाही केल्या तरीसुद्धा चालतील. एक वेळ तुम्हाला जर नाहीच जमलं, शक्यतोवर तुम्ही सगळ्या सेवा कराच, पण नाही जमलं तरीसुद्धा सात डिसेंबरला चंपाषष्टी आहे, त्या दिवशी सगळ्यांनी आवर्जून आपल्या घरामध्ये तळी भंडार केलाच पाहिजे आणि खंडेराव महाराजांना वांग्याचं भरीत आणि बाजरीच्या भाकरीचा नैवेद्य तुम्हाला दाखवायचा आहे. सेवा अत्यंत साधी सोपी आहे, पण ही सेवा आवर्जून सगळ्यांनी आपल्या घरामध्ये करायचीच आहे. तर या व्हिडिओमध्ये इतकंच. भेटूया पुढच्या आणखीन एका व्हिडिओमध्ये नवीन माहितीसह. तोपर्यंत नमस्कार. श्री स्वामी समर्थ.